नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर अनसीन अनदेखामध्ये जान्हवी, अरबाज, इरिना, वैभव, धनंजय आणि अंकिता हे गार्डन एरियात बसलेले असतात. जान्हवी म्हणते, मला असं वाटतंय की एका पॉईंटला आपण सगळे एकत्र होणार. डी पी दादा म्हणतात, आम्ही दोघं आणि तुम्ही चौघं आहेत का तयार? आपली टीम सी बनवू. डी पी दादा म्हणतात, आणि एक टीम डी असणार ज्यामध्ये सूरज, घनश्याम आणि पॅडीदादांना ठेवू. तर आर्या आणि ताईंची टीम ई बनवू. जान्हवी म्हणते, काल आर्याला नॉमिनेट केल्यावर किती जणांना आनंद झाला? त्यावर डी पी दादा म्हणतात, आनंदी आनंद चोहीकडे, गेला माधव कुणीकडे, आणि ते हसतात. जान्हवी म्हणते, सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण केली मी. आणि वैभव त्यावर म्हणतो, माझ्या मनात पण हीच इच्छा होती की तूच तिला नॉमिनेट करावं. तर अशा प्रकारचा डिस्कशन या सदस्यांमध्ये सुरू आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.